Hello everyone, welcome to my vlog. नमस्कार सगळ्यांना, तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा. तर आज दत्त जयंती होती, प्लस गुरुवारचा मार्गशीर्षचा गुरुवार पण होता आणि रोजचे गुरुवार पण असतात.
हा.
तर तिन्ही उपवासात चांगले मस्त सोबत घडले होते.
हा.
आणि आमच्याकडे ताईंची मम्मी आले होत्या सोबत, तर त्या पण जाणार होत्या आज. तर आज आम्हाला दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये जायचं होतं. तर तोच विचार चालला होता आमचा की कुठे जायचं ते. नंतर आम्ही प्रेमदानच्या दत्त मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. तर चला पाहूयात.
मांजर गाडीचा आवाज ऐकल्यावर मग जाते तेव्हाच.
मनू.
तुम्हाला अक्षय आणायला पाहिजे होत्या साड्या मस्त.
ना छान दिसतात त्या.
अरे,
मोबाईल आणखी नाही.
आईला मला पण घे.
हेच करा आता.
आता सोनं कसं आहे?
बरंच महाग असेल आता. 1:20 आहे ना हो?
झालं का मग?
काय माहित.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, रात्रंदिवसा देवा तुमची
बस आता एवढं.
बस बस, एवढं नाही मोठं करायचं बस. हे संपायला त्याच एवढं.
बेल्ट असला तर. महेश, लॉक कर गाडी.
इथे दत्त मंदिरामध्ये हातपाय वगैरे धुवून जावं लागतात आणि बेल्ट वगैरे असेल तर तो पण काढून जावा लागतो. आज मंदिरामध्ये खूप गर्दी होती, पण आमचं दर्शन पण लवकर झालं. जास्त लाईन वगैरे लागावं नाही लागलं, because आधीच सगळ्या लोकांचे दर्शन झालेले होते. आम्ही लेट गेलो होतो त्यामुळे. आणि आज मंदिर पण खूप सुंदर दिसत होतं. डेकोरेशन वगैरे त्यांनी केलेलं होतं खूप छान. त्यामुळे आजचा दिवस एकदम मस्त वाटत होतं. वातावरण पण खूप छान होतं. तर इथे प्रसाद वगैरे घेण्यासाठी खूप गर्दी झाली होती. मग आम्ही होमाचा नारळ, खडीसाखर वगैरे घेतली आणि दर्शनासाठी निघालो. तर इथे खूप सुंदर रांगोळी वगैरे काढलेली होती. आतमध्ये पण खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं आणि आज मंदिर पण खूप छान दिसत होतं. मी फर्स्ट टाईमच आले होते ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी, त्यामुळे मला आणखीनच सुंदर वाटत होतं. तर चला आपण घेऊया गुरुदत्तांचे दर्शन.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. Thank you so much.
वर लाईन आहे.